चला नमस्कार, रामकृष्ण हरी जे हरी. दोस्तांनो, सगळ्या ताईंना दादांना सकाळच्या शुभेच्छा. तर विषय असा आहे दोस्तांनो, आता आपल्याला उन्हाळा तर फार कठीण चाललेला आहे आणि ऑर्डर आलेली. तर दोस्तांनो, तुम्हाला आता मी सगळं लावणार आहे ऑलरेडी. हो का, तुम्हाला लावतो. हे आपलं पापड, उडदाचे पापड हे साडेचारशे रुपये किलो आहे. तर ही ऑर्डर तुम्हाला सांगतो आपली मुंबईला जाणार आहे. तर ही ऑर्डर आहे टोटल तेरा किलोची. तर हे महत्त्वाचा असा व्हिडिओ मी तुम्हाला दावणार आहे की बाबा प्रत्येकाचं नियोजन, त्याची किंमत, त्याचे प्राईस कसं काय ती सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा पापड आपला दोस्तांनो घरगुती आपण लाटतो. घरगुती लाटल्यानंतर ह्यात एक किलोमध्ये सरासरी तुम्हाला सांगतो शंभर नग बसतात आपला पापडाचे. तर शंभर नग बसतात, तर तुम्हाला सांगतो ही साडेचारशे रुपये किलो ही पापड आपला. आणि मशीनचा पापड तुम्ही खाऊन बघा आणि आमच्या घरचा पापड हाताने लाटलेला खाऊन बघा बस. तर बाकीचा विषय असा आहे दोस्तांनो, एक किलो पापडाची ऑर्डर आहे, बरोबर. नंतर ना दोस्तांनो बघा ही सांडगं. तर ही सांडगं अशा पद्धतीने आपण बनवतो की ही मुगाची डाळ आहे ना आपण, तर हिला आपण मटकीची डाळ भिजवायची आणि भिजवल्यानंतर तिला भिजवून आपण त्यापासनं म्हणजे असं हे करून दळून बारीक करून वाटून त्याच्यापासून आपण ही सांडगं तयार करतो दोस्तांनो. तर हे सांडग्याचा बाजार आहे दोस्तांनो, तुम्हाला सांगतो म्हणजे सरासरी चारशे रुपये आपण किलो लावल्यात, कारण ह्याला बी मेहनत आहे भरपूर, बरोबर. तर असू द्या बघा, ही ही सांडगं ही ऑर्डर आपल्याला तीन किलोची आली. बघा ही दोन, बघा एक कुठे गेला एक किलो, बघा या तीन किलो, बरोबर. ती दोन आणि ही तीन किलो, किती झालं? पाच किलो, बरोबर, पाच किलो झालं. तर सगळ्यात महत्त्वाचं दोस्तांना असा विषय, तर ही चकल्या बघा, ही काय आहे बरं का, ज्यांना ज्यांना उपवास आहे दोस्तांनो, ज्यांना ज्यांना उपवास आहे ना त्यांच्यासाठी पण महत्त्वाची सूचना आहे. तर ही ना साबुदाणा आणि बटाटा ह्याच्यापासून बनवलेली उपवासाची चकली आहे. तर ही तुम्हाला सांगतो दोस्तांनो, आपण ही साडेचारशे रुपये किलोनी विकतो. तर हिचा बाजार आहे साडेचारशे रुपये किलो. कोणाला लागलं तर ही उपवासासाठी, ज्यांना उपवास आहे त्यांना जर असं लागत असलं तर तुम्ही ऑर्डर याची देऊ शकता. तर हे आहे साडेचारशे रुपये किलो, बरोबर. तर मग आता ही ही तुम्हाला सांगतो, आता ही दोन किलोची ऑर्डर आहे. आता हे काय पॅकिंग चालू आहे, पॅकिंग करायचं आहे अजून, सगळं भरायचं आहे बॉक्समध्ये, अजून द्यायचं या. लय आता काय सगळा राडा बघा. आता हे बॉक्समध्ये सगळं वस्तू भरायच्यात आपल्याला, या पूर्ण एवढ्या बॉक्समध्ये बघा केवढा बॉक्स आहे. आता या काय होतं बाकी माहिती का, आता ही बारा तेरा किलोची ऑर्डर टाकायची म्हणलं की ह्या बॉक्सचीच वजन एक किलो भरतं आहे. आता हे मला कुरिअरचं एक किलोचं माझ्या पदरनं मी भरणार आहे पैसे, आता काय करता, तर असू द्या. आणि तर तुम्हाला सांगतो कुरडया दोस्तांनो, बघा या चिकापासून बनवलेल्या कुरडया, बरोबर. या कुरडयाची किंमत आहे दोस्तांनो तुम्हाला सांगतो सहाशे रुपये किलोने आपण देतो, बरोबर. कोणाला लागलं असलं तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता, मी किंमत ही सगळं तुम्हाला सांगणार आहे बस. तर आता हे सगळं आम्हाला आता तुम्हाला सगळं सांगतो. आता किती किती ऑर्डर भरायची आहे. हे झालं पाच वस्तू. तर आता ही दोस्तांनो तुम्हाला माहिती, ही तांदळाचे पापड, बरोबर. ही तर तांदळाचे पापड आम्ही काय करतो माहिती का दोस्तांनो, ही तांदळाचं पापड फक्त अडीचशे रुपये किलोनी देतो. आपल्याला कसं आहे माहिती आहे का, जेवढं ज्याची किंमत जेवढी आहे तेवढीच आपण लावतो, आपल्याला जास्त एक रुपया कोणाचा घ्यायचा नाही, बरोबर. हां, तर बघा आता ही तांदळाचं पापड बी तुम्हाला सांगितलं. आता हे सगळ्यात महत्त्वाचं दोस्तांनो, ज्यांना उपवासाचं लागतं ना, आपलं काय म्हणतात त्याला, साबुदाण्याचं पापड, बरोबर. आता हे साबुदाण्याचं पापड आहेत ना दोस्तांनो, तर हे पण आपण बनवतो. तर ह्यालाही ना ह्याला आपण चारशे रुपयाचा भाव आहे, त्याला चारशे रुपये किलोने आपण देतो. मग कोणाला लागत असलं तर हे उपवासाचं, उपवासासाठी बरं का, उपवासासाठी चारशे रुपये किलोने आपण ही तांदळाचं पापड देतो. साबुदाणाचं म्हणजे शाबूस तांदूळाचं पापड आहे ती, त्याचं हे करून बा शिजवून त्याला बारीक करून भरपूर अशी याला मेहनत आहे, त्यामुळे ही चारशे रुपये किलो आहे. ही तांदळाचं पापड, ही साबुदाणा म्हणजे ज्यांना उपास आहे ऑलरेडी त्यांच्यासाठी फक्त ही साबुदाणा पापड आपण देतो, ते बी चारशे रुपये किलो भाव आहे याचा. तर चला असू दे. आणि तुम्हाला तर माहितीच आपल्या शेवया शेवया काय आपण शंभर रुपये किलोनी देतो. काय करायचं आपल्याला, जसं जसं रेट आहे तसं तेवढं तेवढं. आता तुम्हाला सांगतो, ही ऑर्डर मुंबईच्या ताईंची. तर मुंबईच्या ताईंची ऑर्डर असल्यामुळं त्यांनी आपल्याला किती किलो सांगितलं हो का? सांडगं तीन किलो, बरोबर. उडदाचं पापड एक किलो, तांदळाचे पापड एक किलो, अजून शेवाळ्या दोन किलो, साबुदाणा पापड एक किलो, कुरडई एक किलो, बटाटा साबुदाणा चकल्या दोन किलो. आणि त्यांनी गावरान अशी मटकी सांगितली. म्हणली दादा आमच्याकडे काय मिळत नाही, तुमच्याकडून आम्हाला गावरान मटकी द्या. तर गावरान मटकी एक त्यांनी सांगितली. असं मिळून त्यांचं तुम्हाला सांगतो तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा किलोची ऑर्डर येत असताना बघा ही बॉक्समध्ये आता एवढ्या भरायची आहे तेरा किलोची ऑर्डर. तर बघा ही तेरा किलोची ऑर्डर असताना बघा ही तेरा किलोची ऑर्डर आहे. तर बघा ही आता सगळं पूर्ण बघा हे सगळं सामान मटेरियल सगळं आता हे भरायचं काम चाललंय. आणि सगळ्याच्या तुम्हाला मी किमती सांगितल्यात, कोणाला काय ऑर्डर द्यायची असली तर बिंदास देऊ शकता. आणि तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन सहासष्ट हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे दोस्तांनो. आणि तुम्ही ऑर्डर देऊ शकता. काय काय होतंय जरा येतं दोन दिवस झालं जरा वारण कावदान आबाळ येतंय, पावसाचं वातावरण होतंय तयार. पण काय झालं माहिती का, उन्हाने ना उन्हाने पार सुकून जाते माणूस, त्यामुळं बोलूसुद्धा वाटा नाही. म्हणजे सांगायचं तरी तर तुम्हाला सगळ्यांच्या मी किमती सांगितल्या, ऑर्डरीचं सगळ्यांनाही सांगितले, पण तुम्ही मला बिंदास ऑर्डर देऊ शकता. चला अजून काय राहिलं असलं तरी बी मला कमेंटमध्ये सांगा, मामा हे जी किंमत तुम्ही सांगितली नाही त्याची किंमत सांगितली नाही, तुम्हाला मी सगळी व्यवस्थित सांगितलेली. तरी बी तुम्हाला मी अजून एक ऑलरेडी नंबर देतो माझा, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन सहासष्ट हा माझा नंबर व्हॉट्सअपला पण चालतो. तुम्ही त्याच्यावर पत्ता सोडू शकता. तुम्हाला तो फोनपेसुद्धा नंबर तोच आहे. आणि तुम्हाला बुकिंग करायसाठी कॉल करण्यासाठी तुम्ही कॉल करू शकता, काही अडचण नाही, तुम्ही विचारू शकता सगळ्या गोष्टीचं. फक्त काय होतं आहे दोस्तांनो, हे हलक्या हलक्या ज्या वस्तू आहेत ना, ह्याला आहे ना ह्याला ह्याला या हलक्या वस्तूला जरा जागा जास्त लागते या, आणि जास्त लागते त्याच्यामुळं बरं ह्याची किंमत जास्त नाही. आता ही तांदळाचं पापड कसं मोडत्यात, आता हे आमचं उडदाचं पापड आम्ही काय एक गट्टा करून ते एक किलोचा ही होऊन जातो, मॅच होऊन जातो, पण ह्याला ही गट्टा करता येत नाही, त्याच्यामुळं त्याला जास्तही करावं लागतो. तर दोस्तांना असू द्या, एक ताईंना बी लसूण द्यायचं आहे आपल्याला, त्या ताईंना म्हणा तुम्हाला मी लसूण देणार आहे, तर काही अडचण नाही, काही चिंता काही करू नका, तुम्हाला ते लसूण देणार आहे. तर लसूण मी आता स तीनशे रुपये किलोनी मी कोणाला लसूण लागला तर मी तीनशे रुपये किलोनी देणार आहे. गावरान लसूण आपल्याकडे मिळेल. बस ओके, चला, जय हरी, रामकृष्ण हरी. ओके.